पहिलेच 5 घेतले ना तो आमचा, 20 वर्ष वाया घातले ना, आता 5 वाया घालतो का आमचे? म्हणून मला सांगायचं की ह्या लोकांपासून सावध राहा. खैरे तुम्हाला सांगतो, खैरे सारखा भोंदू माणूस नाही. मध्यंतरी तर म्हणे माझ्या खिशात पुढे आहे म्हणे, याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. काय अहो तो कोणाला सांगतो तू, मी जर तुम्हाला पुडी दिली असती ना तुम्हाला बिमारी झालीच नसती. मला सांगा, इतका बालिश खासदार आपल्याला लागलेला आहे. म्हणून मला सांगायचं ह्या लोकांपासून सावध राहा. अरे मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्यातला आहे. मी अनेक वेळा सांगितलं, मी 30 वर्ष पैठणचं आमदार म्हणून मी प्रतिनिधित्व केलं. माझ्या डोक्यात हवा गेली नाही. जसं अतुलजी सावे, आज मी अतुलजी सावे साहेबाला कोणी काम सांगू शकतं, कोणी भेटू शकतं. अतुलजी मला तर तुम्हाला सांगतो, माझी तर अशी कथा आहे, मी जर रोडवर असलो तर मला हाताला धरून कोणी उडीत काय, त्यांना वाटतच नाही मी कॅबिनेट मंत्री म्हणून, आणि मला मानता येत नाही मी कॅबिनेट मंत्री म्हणून. म्हणजे इतका हक्काचा आहे. म्हणजे आपण जर हक्काचा माणूस असेल ना तर काही वाटत नाही. अहो दुसरे पुढारी आम्ही पाहतो, आम्ही याच्या आधी सुद्धा मंत्री पाहिले अतुलजी, याच्या आधी पालकमंत्री आहे आपल्याला सुभाष देसाई होते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.